आदरणीय बोधिपाल भदंत मी यांना सांगतो की आपण त्याचं पुढील पत्रकार परिषद.
उपस्थित सर्व प्रसार माध्यम, मीडिया, आपणास माहीतच आहे की बुद्धगया येथे जगातील विविध देशाचे बौद्ध भिक्षू यांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. उद्देश हा आहे की महाबोधी महाविहार जे ब्राह्मण लोकांच्या ताब्यामध्ये आहेत, तेथे जे काही ब्राह्मण पंडित बसलेले आहेत त्यांनी त्यावरती कब्जा केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की जगामध्ये अनेक धर्म आहेत, अनेक धर्माचे धर्मसंस्थापक, त्यांचे अनुयायी, त्यांचे जे कोणी महंत असतात ते त्या त्या धर्माचं अगुवाई करतात. महाबोधी महाविहार येथे भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त होऊन ते विहार बौद्धांच्या ताब्यामध्ये असावं, पण केवळ एक लोभ, आसक्ती यामुळे ब्राह्मण पंडित तेथे बसलेले आहेत आणि ते बी टी एम सीच्या जी कमिटी आहे त्यामध्ये ते घुसलेले आहेत. त्यांनी बुद्धगया महाविहारावरती कब्जा केलेला आहे. जो काही अठराशे एक्क्याण्णवचा ॲक्ट होता त्यानुसार ते विहार बौद्ध पंडित यांच्या ताब्यामध्ये आहे. पण आता भारत बौद्ध बनून अनेक वर्षे झालेले आहेत. येथे आता ब्रिटिशांचं राज्य नसून भारतीय संविधान घटनेचं राज्य आहे. त्यानुसार जे जे विहार, जे जे मंदिर, जे जे गिरजाद्वार, जे जे काही मुसलमानाच्या मस्जिदी वगैरे असतील ते ते सर्व विहार, मंदिर, मस्जिद त्यांच्या त्या धर्मीयांच्या ताब्यामध्ये आहे. आणि केवळ फक्त एक महाबोधी विहार हिंदू धर्मीयांच्या ताब्यामध्ये आहे. तेथे एक कलेक्टर, बाकीचे नऊ जे लोक असतात हे कलेक्टर आणि चार भिक्षू, चार पंडित आणि कलेक्टर हा नेहमीच हिंदू धर्मीय आहे आणि त्यामुळे त्यांची संख्या त्या ठिकाणी प्राबल्याने आहे. पण ह्या जी संस्था, हे जे नियम आहेत हे मुळातच चुकीचे आहे की भारतीय घटनेनुसार आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि या ठिकाणी भारतीय संविधानाचा कायदा लागू आहे. भारतीय संविधानाच्या कायद्यामुळं सर्व धर्मीयांना धर्म स्वातंत्र्य आहे आणि त्यानुसार हे बौद्ध विहार बौद्धांच्याच ताब्यामध्ये असावं. त्या ठिकाणी हिंदू धर्माचा काहीही, ब्राह्मण धर्माचा काहीही त्या ठिकाणी संबंध नाही. केवळ जागतिक स्तरावरील जे काही बौद्ध पर्यटक असतात, जे काही अनुयायी असतात, ते भारत देशामध्ये येऊन त्या पवित्र स्थळी जातात, दान दक्षिणा देतात, खूप मोठा त्या ठिकाणी दक्षिणा देतात आणि ती दक्षिणा आपल्याला मिळावी, त्याच्यावरती आपला अधिकार असावा या हेतूने ब्राह्मण पंडितांनी ते विहार ताब्यात घेतलेला आहे. तर आमची अशी मागणी आहे की हे बौद्ध विहार केवळ फक्त बौद्ध लोकांच्याच ताब्यामध्ये असावं, बौद्ध भिक्षूंच्या ताब्यामध्ये असावं. तर त्यासाठी आमची सरकारला मागणी आहे की सरकारने यावरती योग्य निर्णय घेऊन आमच्या रीतसर मागण्या मान्य कराव्या. जर आमच्या रीतसर मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही कोणत्याही टोकाला जाऊ शकतो आणि आम्हालाही नको त्या गोष्टीचा अवलंब करावा लागेल, तर आम्ही त्याच्यासुद्धा मागे पुढे राहणार नाही. याची शासनाने दखल घ्यावी, आमच्या भावनेचा आदर करावा आणि बुद्धाचा शांततेचा मार्ग या भारतभूमीमध्ये शांतता नांदावी यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य करावं अशी आमची आग्रहाची मागणी आहे. त्यासाठी तीन तारखेला संभाजीनगर येथे धरणे आंदोलन हे आयोजित केलेलं आहे, सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. तर या धरणे आंदोलनामध्ये संभाजीनगरच नव्हे तर संपूर्ण वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातून, मराठवाड्यातून अनेक उपासक उपासिका, हितचिंतक, बुद्ध धर्मावरती श्रद्धा असणारे, सर्व सम्यकदृष्टीचा विचार करणारे आमचे समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होतील आणि सर्वांच्या भावनेचा आदर सन्मान शासन करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्यानुसार शासनाला एक निवेदन देण्यासाठी, एक सूचना देण्यासाठी आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. बुद्धगया त्या उपोषणाला आमचा आहोत, तर याची शासनाने दखल घेऊन लवकरात लवकर आम्हाला योग्य न्याय द्यावा, महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावं, अशी आम्ही त्यांना एक समाजाच्या वतीनं, सर्व उपासक उपासिकांच्या वतीनं, सद्धर्मावरती विश्वास ठेवणाऱ्या सर्व लोकांच्या वतीनं आम्ही त्यांना सूचना करतो की त्यांनी या गोष्टीचा विचार करावा आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या. धन्यवाद. आम्ही सध्या सर्व उपासक उपासिकांना अपील केलेली आहे, किती येतील हे आपल्याला त्याची एक झलक तीन तारखेला आपल्याला कळेल. कदाचित आवश्यक वाटलं तर आम्ही बौद्धगयाला सुद्धा येथून सर्व उपासक उपासिका धरणे आंदोलन करण्यासाठी, उपोषणाला बसण्यासाठी त्या ठिकाणी सुद्धा जाण्याची आमची तयारी आहे.
परंतु सरकारच्या प्रवक्त्याबद्दल जनता शांततेचा मार्ग दिला पाहिजे. कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा आणि अहिंसेचा विषय करताय तर कसं
बघा, ज्या गोष्टी विनंती करून मान्य करून जर मिळत नसतील आणि त्या जर आमच्या हक्काच्या असतील तर त्या हक्काच्या मागण्या त्या गोष्टी मिळवणं आमचं कर्तव्य आहे, अन्यथा आमचं जीवन काय कामाचं आहे. जी गोष्ट त्यांनी अन्याय अत्याचार केलेला आहे, इतक्या दिवसापासून ते ग-, विहार ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि गव्हर्नमेंट सुद्धा त्याची दखल घेत नाही, तर आम्हाला काहीतरी आमचा मार्ग निवडावा लागेलच. बुद्धाचा मार्ग हा शांततेचा मार्ग आहे, त्या शांततेच्या मार्गाचा आम्ही आतापर्यंत पालन करत आहोत आणि इथून सुद्धा पालन करण्याची आम्ही शासनाला ग्वाही देत आहोत. पण तरी सुद्धा शेवटी जर शासनाने ह्या गोष्टी मान्य केल्या नाही तर आम्हाला आमच्या पद्धतीनं ह्या मागण्या मान्य करून घ्याव्या लागतील. त्यासाठी काय करावं लागेल ते करण्यासाठी आम्ही तयार आहोत.
या दोन समाजात
दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची गोष्टच नाही. ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार आहे शासनाने तो अन्याय अत्याचार नष्ट करावा एवढीच आमची मागणी आहे. कोणत्याही दोन समाजामध्ये तेढ उत्पन्न व्हावं आमची अशी अजिबात इच्छा नाही. पण जेथे आमच्यावरती अन्याय अत्याचार होतो त्या अन्याय अत्याचाराबद्दल बोलणं हे आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे. तो आम्ही डावलून कसं जीवन जगणार? तर त्यासाठी आम्हाला ह्या गोष्टीचा विचार करणे आवश्यक आहे. आणि शासनाने आम्ही कोणत्याही टोकाला जाण्याच्या अगोदर शासनाने याचा विचार करावा आणि आम्हाला शांततावादी आहोत तर आम्ही शेवटपर्यंत शांततावादीच राहू. फक्त आम्हाला शासनाने मदत करावी आणि महाबोधी विहार हे पंडितांच्या ताब्यामधून, ब्राह्मणांच्या ताब्यामधून त्याची सुटका करावी एवढीच आमची रीतसर मागणी आहे. आम्ही ही मागणी मागून कोणत्याही समाजामध्ये तेढ उत्पन्न करत नाही किंवा त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करत नाही. जसं बाकीचे मंदिर आहेत, विहार आहेत, बाकी बाकीचे ज्या मस्जिदी आहेत, ते रीतसर त्या पद्धतीनं ते त्यांचं देखभाल करतात. तर आम्हाला आमचा अधिकार नाही का? ही भारतीय राज्यघटना आहे. भारतीय राज्यघटना व्यक्ती स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, आचार स्वातंत्र्य आणि धर्म स्वातंत्र्य ही मुळातच सर्व भारतीय लोकांना देत आहे. तर आमच्यावरती असा अन्याचार अत्याचार का असावा, हा आमचा शासनाला प्रश्न आहे. बघा, बोधगयामध्ये आम्ही संपर्क साधून आहोत. बोधगयामध्ये काय सिच्युएशन असेल, काय त्यांचा आदेश असेल, त्याप्रमाणे आम्ही पुढचं पाऊल घेणार आहोत.
बिहार सरकार आणि केंद्र सरकार एक दुसऱ्याकडे
ते शासनाचं धोरण आहे, त्यासाठी तर आम्हाला आमचा आवाज मोकळा करणे आवश्यक आहे. ते केल्याशिवाय समाजाला मूळ प्रश्न समजणार नाहीत. आमची रीतसर मागणी काय आहे, का आहे, कशासाठी आहे हे सुद्धा कळणार नाही. तर बोलल्याशिवाय, सांगितल्याशिवाय, त्याचा उपापोह केल्याशिवाय, समाजाला जागृत केल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. आतापर्यंत अनेक वर्ष यामध्ये असेच गेलेले आहे.
बुद्ध विहार जो कायदा आहे तो बदलण्यासाठी आपण काय करणार?
आम्ही आम्ही काय
फक्त आंदोलन करून नाही, कायदा कशी
तेच तुम्ही आता पण त्यांनी काय करतात?
तेच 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 आमचं म्हणणं आहे की त्यांनी जे काही बुद्धविहार ताब्यामध्ये घेतलेला आहे, त्यांनी जो काही कायदा हातात घेतलेला आहे तो कायदाच मुळात शासनाने ध्यानात घेऊन त्यांच्यावरती दंड केला पाहिजे, त्यांना दंडात्मक कारवाई केली पाहिजे त्या शासनावरती, त्या ब्राह्मण पंडितावरती. ही आमची रीतसर मागणी आहे. आम्ही कायदा हातात घेत नाही, आम्ही कायद्याचा सन्मान करतो आणि आम्ही शासनाला, केंद्र शासन आहे किंवा बिहार शासन आहे, त्यांना आम्ही रीतसर मागणी करत आहोत. आमच्यामध्ये जे काही बुद्धाचे मैत्रीचे अनुकंपना आहेत ते आम्ही ध्यानात घेऊन सर्वांवरती मैत्री करत आहोत आणि आमची रीतसर मागणी समाजापुढे ठेवत आहोत, शासनापुढे ठेवत आहोत.
हा जो विषय आहे तुम्ही आता भिक्षूंना विचारला की तुम्ही काय करायला पाहिजे. भिक्षू संघ आणि आम्ही तसंच संघ मिळून जे काही महाराष्ट्र राज्यातले खासदार आहेत, इतर खासदार आहेत, यांना आम्ही एक शिष्टमंडळ भेटून संसदेमध्ये नवीन कायदा तयार करावा, त्या संदर्भामध्ये आम्ही विनंती करणार होतो. खासगी कायदा आणि सरकारी असं स्क्रुटनी कमिटीला पार्लमेंटला देण्याबाबत आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करणार.
पठारावर जर प्रभाव टाकला
नाही,
तो पटला तर मान्यता मिळाल्यानंतर तो स्क्रुटनी केल्यानंतर मान्यता येते.
पत्रकार पत्रकार बंधूंनो, जो हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे जो त्या महाबोधी विहा महाविहाराला लागू केलेला आहे. भारतीय संविधान एकोणीसशे पन्नास ला लागू झालं तेव्हाच बाबासाहेब म्हणाले की एकोणीसशे पन्नास ला आपण आपलं संविधान देशाकृत आपण बहाल करून घेत आहोत. याच्या अगोदरचे जेवढे बी काही कायदे आहेत ते आजपासून रद्द समजावेत असं जर भारतीय संविधान म्हणतंय तर हे बिहार गव्हर्नमेंट, केंद्र गव्हर्नमेंट हा एकटाच कायदा तिथं का लागू करून ठेवत आहे? तर भंतेजींनी सांगितल्याप्रमाणे कायदा आम्ही नाही हातात घेत आहे, त्यांनीच कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. आम्ही फक्त त्यांच्या निदर्शनात आणून देत आहेत की तुम्ही कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा कशासाठी पाहिजे भारतात? भारतात जर एकोणीसशे पन्नास ला संविधान लागू झालंय तर संविधानाचं उल्लंघन कोण करत आहे? एक तर बिहार गव्हर्नमेंट करत आहे आणि केंद्र सरकारचा सपोर्ट करत आहे. त्यामुळे आमची न्याय मागणी, आम्ही काही समजा कायद्याचं उल्लंघन करत नाही, त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट कशासाठी लागू केलेला आहे? कारण तिथे चार हिंदू लोक आहेत, चार बौद्ध लोक आहेत, तिथला महंत परमनंट आहे आणि तिथला कलेक्टर अध्यक्ष असावा आणि तो हिंदूच असावा असं त्या ऍक्ट मध्ये आहे. मग हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा एकटाच का ठेवला म्हणून पत्रकार बंधूंनी याच्यावर सविस्तर लिहा, त्याच्यावर सविस्तर मागणी करा किंवा हा एकटाच भारत गव्हर्नमेंट किंवा बिहार गव्हर्नमेंट का हा एकच कायदा लागू करत आहे आणि बौद्धावर का अन्याय करत आहे? हे पूर्ण विश्वाचं जागतिक श्रद्धास्थान आहे. त्यामुळे शासनावरची जबाबदारी जाते की जर समजा बौद्धांमध्ये अशांतता निर्माण करण्याचं वातावरण ते शासन करत आहे, शासन करत आहे कारण ते आपलं श्रद्धास्थान आहे. तर किती वर्ष जवळजवळ भारत स्वतंत्र होऊन अनागारिक धर्मपालाने अठराशे एक्क्याण्णव मध्ये ही आंदोलन सुरू केलं, कोर्टामध्ये केस टाकली. इंग्रजाच्या काळामध्ये अनागारिक धर्मपाल केस जिंकलेले आहेत. इंग्रजांनी सांगितलेलं आहे की हे बौद्धांचं आहे, बौद्धांच्या ताब्यात द्या, परंतु तो महंत म्हणाला म्हणून अनागारिक धर्मपालांना ते घेता नाही आलं, कारण तेव्हा बौद्ध नव्हतो. छप्पन्न महाराष्ट्रीयन लोक बौद्ध झाले आणि बौद्ध लोक होते बिचारे, तेव्हा ते त्रिपुरा आणि आसामवाले लोक थोडे पुढे नाही आले. सगळ्यांच्या बौद्ध स्थान हे आजही महंताच्या ताब्यात, तो सात बारा महंतांनी खोटं करून आपल्या नावावर केलेलं आहे. म्हणून पुढे चालून काय झालं, नाही आज आजपर्यंतची, कारण ती सर्वात शेवटची जी केस होती जे लामा आनंद लामाच्या गावचे जे नाही नाही ते ते मुद्दाम तसं तसं करते ते समजा जर द्यायला तयार सर ताब्यात द्यायला तयार म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करावा लागतो, यालाच म्हणतो ताब्यात देणं. तो जोपर्यंत रद्द होणार नाही, कारण शासनाला फंड जात आहे ना, शासनाचा कलेक्टर म्हणजे प्रशासनाचा माणूस त्या विहाराचा प्रेसिडेंट आहे आणि तो हिंदू असावा असं त्या कायद्यात आहे. म्हणजे बघा चार हिंदू तर पहिलेच आहेत, कलेक्टर एक आहे, महंत ऑलरेडी आहे, सहा लोक होऊ लागले आणि चार बौद्ध घेऊन, त्यामुळं जगातला अरबो खरबो रुपयाचा फंड, सोनं नाणं हिरे माणिक मोती हे मोठा पैसा तिथं त्यांना मिळत आहे, केवळ म्हणून बौद्धांची ती मानहानी करत आहेत. हा सर्वात मोठा एक इश्यू आहे. दुसरी गोष्ट, तिथं हिंदू धर्मामध्ये त्यांनी पितृ म्हणजे वर्षात एकदा मेलेल्या मायबापासाठी तिथंच पितृ केलेले लोक स्वतः स्वर्गात जातात अशी व्याख्या पसरवलेली आहे. म्हणून सगळे लोक तिथे येऊन भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाच्या विरोधात तिथं पितृ म्हणजे ते पिंडदान करत आहेत. पिंडदान बाबासाहेबांनी सांगितलं ना बावीस प्रतिज्ञेमध्ये की बा पिंडदान करणार नाही, तर मुद्दाम म्हणून बौद्धांचा अपमान केला जात आहे, बौद्धांची मानहानी केल्या जात आहे. त्यामुळे बौद्ध लोक शांततेनं मागणी करत आहेत. आणि बिंबिसार राजाला भगवान बुद्ध म्हटले होते ना की कोणावर अन्याय करू नका, परंतु आक्रमण जर कोणी केलं तर परतून लावा. त्यामुळे आमच्या भंतीजींनी सांगितलं की आम्ही आक्रमण परतून लावण्यासाठी करत आहोत, त्यामुळे आम्ही कायदा हातात नाही घेत आहे.
आज जे उपोषण चालू आहे, त्याची आज काय परिस्थिती?
दयाचे जे उपोषण सुरू आहे त्या उपोषणाची परिस्थिती अशी आहे की काही गोष्टी अशा सुरू आहेत की तिथं भिक्षू लोकांना उचलले म्हणतात, भिक्षू लोकांना हा भिक्षू लोकांना तिथं नेतृत्व ते सांगतो ना, सर्वात अगोदर अनागरिक धर्मपालाने अठराशे एक्क्याण्णवला केलं, मध्ये सुरेश ससाई भंतीजीने केलं.
अटक झाली.
आता लामा आनंद लामा भिक्खू संघ नेतृत्व करे सध्या, भिक्खू संघ आणि आनंद लामा हे नेतृत्व करत आहेत. त्यामुळे तिथं भिक्खू संघाच्या आणि आनंद लामाच्या माध्यमातून हे नेतृत्व सुरू आहे. डॉक्युमेंटरी सगळी व्यवस्थित शासनापर्यंत पोहोचलेली आहे, शासनाला याची डिटेल माहिती आहे, बिहार गव्हर्नमेंट पर्यंत माहिती आहे आणि सुव्यवस्थित पद्धतीने डॉक्युमेंटरी झालेली आहे. त्यामुळे हे भिक्खू संघाने आनंद लामा याचं नेतृत्व करत आहे. नाही, आता बरेच लोक त्याच्या त्याच्या पद्धतीने बोलतील. एक आपण पत्रकार बंधू या नात्याने आपण विचार करा, मी तुम्हाला तेच प्रश्न विचारला ना की एकोणीसशे पन्नासला जर भारतीय संविधान लागू होते तर एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा बिहार गव्हर्नमेंट आणि केंद्र गव्हर्नमेंट त्याला सपोर्ट करते, हे काहून मिली भगत आहे ना. तर सीधी सीधी गोष्ट आहे की बिहार ऍक्ट मध्ये एक तर ऍक्ट रद्द करण्यासाठी बिहार विधान परिषद विधानसभामध्ये हे ठराव मांडला, हे क्लिअर क्लिअर नाही, हे तर कायद्याची भाषा आहे की बिहार गव्हर्नमेंटमध्ये तर बिहार गव्हर्नमेंट जाण्यासाठी आपल्याकडे जर गव्हर्नमेंट आपलं ऐकत नाही आहे, प्रशासन आपलं ऐकत नाही आहे, तर बाबासाहेबांनी आपल्याला एक मार्ग दिला की रस्त्यावरची लढाई, त्यामुळे आम्ही रस्त्यावरची लढाई लढणार आहोत. आम्ही काय गव्हर्नमेंट आमदार खासदार आहोत का? आम्ही आपल्या औरंगाबादचा इतिहास आहे आणि विशेष भिक्षू संघाचा इतिहास आहे, जे की आपण साक्षीदार आहात की जेव्हा बी कधी भिक्षू संघाने आवाहन केल्यानंतर तिथं लाखो लोक नेहमी उतरतात. त्यामुळे तुम्ही तीन मार्च ते बघा, तिथं लाखो लोक येतील, कारण हे नेहमीचा इतिहास राहिलेला आहे. उलट सांगावं लागेल आम्हाला की धरणे आंदोलन हे थोडंसं कमी प्रमाणामध्ये या, कारण की पुढची रूपरेषा जी काही बिहारची आहे तिथली तारीख आल्यानंतर महाराष्ट्रातून एवढ्या मोठ्या संख्येनं, कारण भंतीजीने आवाहन केलं की आम्ही जात आहोत, तर महाराष्ट्रातून गाड्याच्या गाड्या भरून भरून लोक येतील आणि मग नंतर कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी जी असेल तर ती इथल्या प्रशासनाने तिथल्या प्रशासनाला सांगावं, लवकरात लवकर दखल घ्यावी की तीनच्या मोर्चाची स्वरूप हे नंतर तिथं गाड्या भरून जाण्याची तयारी राहील आणि मग कायदा सुव्यवस्था बिघडण्याची जबाबदारी शासनावर आहे. नाही, हजारोच्या तर पुढेच येणार आहे, हजारोच्या पुढे, हजारो तर हजारोच्या पुढे लोक येणार.
मंडप मंडपची का म्हणजे मंडपच्या त्यांचे पाण्याची त्यांची बसण्याची गुणाचा आहे, त्याबाबत सुद्धा विचार करतो.
नाही नाही नरेंद्र मोदी आता आला अठराशे एक्क्याण्णव मध्ये ते तो कशा तेव्हा आता अठराशे एक्क्याण्णव ला पासूनच हे समजा सुरू झाले झालेलं आहे ही गोष्ट. मग तुम्ही मनात आणलं तर मोदीच्या मनात तुम्ही एक मिनिटात आणू शकता. तुम्ही जर मनात आणलं तर मोदीच्या मनात तुम्ही एक मिनिटात आणू शकता. मोदीच्या मनात तुम मोदी मोदीपेक्षा तुम्ही श्रेष्ठ आहात ना, श्रेष्ठ आहात ना. मोदी मोदी काय चीज आहे? मग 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 मग.
बघा, हा हा जो प्रश्न आहे हा भारतीय अस्मितेचा प्रश्न आहे की ज्या ठिकाणी भगवान बुद्धाला बुद्धत्वाचा लाभ झालेला आहे, ते बुद्धत्वाचं लाभ झालेला जे विहार आहे ते ब्राह्मणी लोकांनी ताब्यामध्ये घ्यावं, त्याच्यावरती आपला अधिकार गाजवावा आणि बौद्धांना त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवावं, ही एक मनुवाद्यांची नीती आहे. तर ही मनुवादी जी नीती आहे ती खरोखर भारतीय समाजासाठी अत्यंत घातक आहे. तर त्यामुळे या गोष्टीचा निपटारा होण्यासाठी ही गोष्ट आपण शासनाच्या निदर्शनास आणून आपण शासनाकडून जबाब त्याचा घेतला पाहिजे. शासन ते जबाबदार आहे. शासन जर त्याबद्दल संवेदनशील असेल, सद्भावना त्यांच्यामध्ये उत्पन्न झाली.